विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा विवेकानंद नगर होगलवाडी व ढवळेश्वर तलावाच्या पाण्याची पातळी वाढली असून अवकाळी पाऊस व टेंभू योजनेअंतर्गत पाणी सोडण्यात आल्याने पाण्याची पातळी झपाट्याने वाढ होतीये. तसेच जवळपास तलावाकडे जाणाऱ्या सर्व मार्गावर पाणी पसरलं असून जवळपास 22 पायऱ्यांपर्यंत पाणी चढलंय. पाण्याचा अंदाज आपल्या लक्षात येणार नाही. नेहमीप्रमाणे त्या परिसरात शालेय व कॉलेज विद्यार्थी पाणी वाढल्याच्या पाहण्यासाठी जात असतात, तर काहींना मला या पाण्याची पातळी माहीत आहे असं समजून शालेय विद्यार्थी आपला जीव मुठीत घालून त्या पाण्याच्या पातळीत उतरण्याचा प्रयत्न करतात, परंतु पाणी खोलवर ओढून घेतं. शिवाय मध्ये आधी डबके साचलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणाचा अंदाज आपल्याला येत नाही. वाहते पाणी असतं तर ठीक, परंतु पाणी एका ठिकाणीच असल्याने संपूर्ण तलाव पूर्णपणे भरला आहे. मोठा पाऊस सुरू होण्याच्या आधी सांडीतून तलावाचं पाणी बाहेर पडलं आहे, त्यामुळे तलाव या साईडच्या घरांना सुद्धा पाणी लागल्याने तर कदाचित संततधार पाऊस असाच चालू राहिला तर कधी पाण्याची पातळी पुन्हा तलावाची झपाट्याने वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या परिसरातील सर्व नागरिकांना, तमाम माता भगिनींना व तरुण युवक युवकांना, शालेय विद्यार्थ्यांना आवाहन व विनंती करतोय की कोणीही तलावाच्या पाण्याची पातळी वाढल्यानंतर आपला जीव धोक्यात घालू नका आणि वाढलेल्या पाण्याच्या पातळीमध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका. पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना तलावाकडे पोहण्यासाठी पाठवू नका, कारण पाणी वाढल्यानंतर अंदाज कळून येत नाही, असं म्हणत ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांनी तलाव परिसरामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाहणी केली व नगरपालिका प्रशासक, आरोग्य विभाग यांनाही विनंती केली आहे की त्याला व परिसरामध्ये तलावाच्या कडेला आलेले सर्व घाण तसेच प्लास्टिक ते स्वच्छ करून घ्यावं, जेणेकरून त्या परिसरात घाणीचं साम्राज्य आणि रोगराई पसरणार नाही.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की हा बऱ्याच दिवसापासून हा तलावा एक काळ असा होता की पूर्णपणे या तलावामध्ये कोरड पडली होती आणि दुष्काळाची परिस्थिती या तलावाच्या समोर आली होती. परंतु आता टेंभू योजना या टेंभू योजना सुरू झाल्यापासून जवळपास टेंभूचं पाणी या तलावाला सोडलं जातं. त्यानंतर विटा शहरातले जेवढे ओढे असतील या वड्याद्वारे या तलावापर्यंत पाणी येण्याचं काम होत आहे. पण मागील काही दिवसापूर्वी अवकाळी पावसामुळे दमदार पाऊस झाला आणि या पावसामध्ये पाण्याची पातळी आता या ठिकाणी हळूहळू वाढत चालली आहे. हवामान खात्यानं गेले 4 दिवस अलर्ट दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने पावसाचा सुद्धा धुमाकूळ या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये चालला आहे. आज ढवळेश्वरचा तलाव म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आजूबाजूला घरं वस्ती आहे, पाणी घरा वस्त्याच्या बाजूने गेलेलं आहे. पाण्याची पातळी वाढती लक्षात घेता तलावामध्ये मी या परिसरातील नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना, कॉलेज विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तलावाच्या खोलपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नका. पाण्याची पातळी वाढत असताना आपल्याला खोलीचा अंदाज समजत नाही, त्यामुळे शक्य तेवढं आजूबाजूच्या लहान मुलांनी सुद्धा या ठिकाणी तलावाकडे कोणत्याही पद्धतीने येण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपला जीव धोक्यात जाईल अशा पद्धतीने पाण्याच्या पातळीमध्ये उतरू नका, कारण आपण आपली काळजी घ्या. आणि जर तसं काही वाटलं तर आपण नक्कीच नगरपालिका प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, या ठिकाणी जर ज्यादा आपल्याला काही वेगळ्या पद्धतीचं काही या ठिकाणी गर्दी दिसली, पोहण्यात दिसलं तर तुम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला नक्की कळवा. कारण आजपर्यंत आपण बघतोय की नद्या, नाले, वड्याला या ठिकाणी पाण्या पातळीची वाढ झाल्यानंतर अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. पाण्याची पातळी वाढल्यानंतर पाण्याचा अंदाज समजत नाही, पाण्याची पातळी वाढल्यानंतर पाणी खोलवर आहे समजत नाही, परंतु आपण पोहण्याच्या बहाण्यानं, कशाच्याही बहाण्यानं या ठिकाणी तलावाकडे जात असतो आणि त्या ठिकाणी कुठंतरी खोलीचं डबकं असतं अथवा विहीर असते आणि मग त्या ठिकाणी आपल्याला संकटाला सामोरे जावं लागतं. तर माझी या परिसरातील नागरिकांना, लहान मुलांना सूचना आहे की कोणीही तलावामध्ये खोल पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका. तशा पद्धतीनं जर आपण या ठिकाणी जर कदाचित या पाण्यामध्ये आपण उतरण्याचा प्रयत्न केला तर प्रशासनाकडून आपल्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. काळजी घ्या आपल्या जीवाची, आपल्या सर्वांची एवढी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.